तर मला जायचं आहे हे उषाताईकडं. तर कसं आहे, वाटेमध्ये थंडी वाजल म्हणून तेवढ्यासाठी मी आलेले आहे इथं बघा स्वेटर घ्यायला. तर आता कुठला स्वेटर घ्यायचा ते बघायचं आहे. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. स्वेटर काय स्वेटर काय काय लागेल ते सगळं घ्या.
तर माणसा नाही आहे,
तर मी पण घेणार आहे स्वेटर, कारण जायचं आहे मुंबईला.
माणसा नाही आहे, माणसा नाही, इकडे आहे माणसा आहे. हे रो मी इकडे आहे मी.
मुंबईला जायचं आहे तर स्वेटर खरेदी करायचं आहे. कितीला आहे दादा स्वेटर?
अं, कुणाला पाहिजे लेडीज?
म्हणा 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 हं.
हाय हाय देतो.
कितीला, कितीपासून कितीपर्यंत?
ते पहिले बात करा तुम्ही देतो.
तर उषाताईकडे जायचं म्हटलं मी भरपूर काहीतरी खरेदी केलं, म्हणजे स्वेटर खरेदी केलं माझ्यासाठी. अजून आता बॅग खरेदी करायचं आहे. हे बघा, हे इथं ना दसरा चौकामध्ये छान छान स्वेटर भेटतात. स्वेटर खरेदी केला, आता बॅग खरेदी करणार आहे. कसं आहे, उषाताईकडे जायचं म्हणलं तर त्या तयारीमध्ये आपण गेलं पाहिजे. आपल्याकडं म्हणजे बॅग पाहिजे. कसं आहे, लोकांना आपल्याला नावं ठेवायला नको ना, म्हणून आपल्याकडं चांगलं चांगलं पाहिजे ना. तर त्यासाठी बघा आता बॅग पण खरेदी करणार आहे मी. तर बॅग आहे का बघते, थांबा बघा. तर हे बघा इथं बॅग आहेत, बघते आता कुठली बॅग घ्यायची ते विचारते त्यांना. बॅग आहेत का विकायला? मॅडम बॅग आहेत का हो? तर त्या मॅडमला विचारलं बॅग आहेत काय, तर आहेत म्हणलं. आता बघते छोटी बॅग पाहिजे असं दोन तीन सा साड्या बसतील अशी. तर हे बघा आता इथे बॅग मी बघितली, त्यांनी साडेतीनशे रुपये का किती सांगितलेत बघा. तर बघते मी आता त्यांनी कितीला मला बॅग देत का. मुंबईला जायचं म्हणल्यावर आपले कपडे तर बसली पाहिजे ना. तर बघा मुंबईला जायची तयारी झालेली आहे. हे बघा बॅग घेतली, स्वेटर घेतलेला आहे. तुम्ही पण लवकर तयारी करा. मी तर तयारी केलेली आहे मुंबईला जायची. एकतीस डिसेंबरच्या अगोदर आपल्याला मुंबईला पोहोचायचं आहे. बॅग घेतली, स्वेटर घेतलेला आहे मी. बाकी भोपळा आपल्याकडे तयार आहे. तर लवकर सगळ्यांनी तयारी करा. मी तर तयारीच आहे आता सध्या. माझी तर तयारी झालेली आहे मुंबईला जायची. तुमची तयारी झालेली आहे का बघा. आणि लवकरात लवकर निघा. खरेदी करून आता घरी चाललेली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर खरेदी करा, निघा लवकर. कारण मस्त स्वेटर घेतला, बॅग घेतली, आता भोपळा एक घ्यायचा. भोपळा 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 पण आहे बघा सोबत. भोपळा भोपळा पण घेऊन जाणार आहे.